नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्हाला जायचं आहे आमच्या गावातील महादेवाच्या मंदिरामध्ये, कारण की आज आहे सोमवार आणि आम्ही आल्यापासून आज मंदिरामध्ये गेलोच नव्हतो. तर इकडे मी देवांपुढे देवा वगैरे लावून घेतला. तर आता जायचं आहे मंदिरामध्ये. तर बाहेर देखील रुद्र आणि वेदांत यांचं दोघांचं देखील आवरलेलं आहे. तर बेल वगैरे आणायचं. खरं तर बेलाचं जे झाड आहे ते आमच्या घराच्या पाठीमागेच आहे, परंतु काल म्हणजे जे बेलाचं झाड, आपले बेल असतात झाडाचे, ते तोडण्यासाठी म्हणजे सोमवारी तोडत नाही शक्यतो असं म्हणतात, तर त्यामुळे काही तोडले नव्हते. तर म्हटलं चला आता जाऊया तसंच. तर आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, तर एक महिन्यावर ढकललं जाण्याचं. तर म्हटलं चला आज फायनली जाऊन येऊ मंदिरामध्ये. तर खूप दिवस झाले, म्हणजे एक 5-6 तरी 6 महिने तरी झाले असतील मी मंदिरामध्ये गेलेले नाही आमच्या. तर आता मस्त अशी मंदिरामध्ये जाऊ, त्यापूर्वी तुम्हाला मी दाखवते आमच्या घरामागील जे झाड आहे तर बेलाचं ते बघा, मस्त असं बेलाचं झाड आहे हे आमच्या. हे बघा इथून लगेच बेलाचं झाड. तर हे आमचे आहेत ना रोज सकाळी याची पूजा करत असतात, आत्या आहे. तर मस्त असं बेलाचं झाड. तर बेलाचे पानं वगैरे देखील खूप छान आले त्याला, पानं देखील मस्त आले याला आतमध्ये, आता चमकतं त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. तर आता जाऊ आपण मंदिरामध्ये आणि मग चला आपला जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कंटिन्यू करत राहा. तर हे आहे आमच्या येथील सोमेश्वर देवस्थान व खंडोबा देवस्थान. तर दोन्ही मंदिर जे आहे तर ते शेजारी शेजारी आहे. तर तुम्हाला बाहेरून दिसत असेल. तर हे जे मधलं मंदिर आहे तर वेदांती उभी त्याच्यासमोरचं आहे ते महादेवाचं मंदिर आणि उजव्या साईडचं जे आहे तर ते आहे खंडोबाचं मंदिर, म्हणजे आपण जाताना जे लागतं ते. तर महादेवाच्या मंदिरापुढे छान असा कासव आणि नंदी आहे. नंदी आणि कासव प्रत्येकापुढे असतं, कारण की कासव जो आहे तर तो आपण अगोदर मंदिरामध्ये गेल्यावर नम्र होऊन जावा म्हणून आपण कासवाच्या गतीने जावं म्हणूनच ही कासवाची जी मूर्ती आहे तर ती इथे स्थापन केलेली असते. आणि हे जे पूर्ण बांधकाम आहे तर ते पूर्ण शिवरात्रीच्या वेळेस नवीन करून घेतले होते. म्हणजे जवळपास मी 7-8 महिनेच झाले असतील की मी मंदिरामध्ये आलेले नव्हते. तर बायकांची देखील इकडे छान अशी पूजा वगैरे चाललेली होती. तर पूजेचं ताट मला आणता आलं नसल्यामुळे मी पिशवीमध्ये सर्व सामान जे आहे तर ते पूर्ण मी घेऊन गेलेले होते. तर छान असा भस्म वगैरे लावून घेतला, कुंकू वगैरे महादेवाच्या पिंडीला तर लावत नसतात म्हणून मी थोडंसं खाली लावलं आणि छान अशी पूजा वगैरे करून घेतली. कापूर वगैरे जाळला आणि दिवा देखील लावून घेतला आणि रुद्राला देखील पाय पडून घेतला आणि वेदांतीला देखील महादेवाच्या पाय पाडून घेतलं.
तर अगोदरचं जे मंदिर आहे तर ते तुम्ही बघितलं असेल, तर ही फरशी वगैरे सर्व नवीन झालेलं आहे आणि त्यावेळेस मला काही दाखवता आलं नव्हतं. तर यांनी देखील आतमध्ये येऊन देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्याला देखील एकदा परत एकदा दर्शन घेतलं. आणि शेजारचं आहे ही खंडोबाची मूर्ती. तर ही खंडोबा देवाची प्राणप्रतिष्ठा झालेली होती, तर तो व्हिडिओ देखील मी टाकलेला होता. तर इकडे वेदांती दर्शन वगैरे घेत होती, तर मी आता इथे दिवा वगैरे लावून घेतला. ही जी मूर्ती आहे तर याचा मी व्हिडिओ आहे तो आपल्या पाठीमागील व्हिडिओमध्ये दाखवलाच होता. तर ही आहे खंडोबाची नवीन मूर्ती, ज्याची की पाठीमागे व्हिडिओ मध्ये बघितलं असेल तुम्ही की प्राणप्रतिष्ठा झाली होती. तर आता बऱ्याच दिवसानंतर आले तर एकदम मस्त आणि उत्साहित वातावरण, म्हणजे छान वाटतं. आणि त्यामध्येच आहे संध्याकाळचा टाईम, तर दिवे वगैरे सर्वत्र लावलेले आहेत. आणि ह्याच साईडनं आहेत महादेवाचं मंदिर, म्हणजे जे मंदिर आहेत महादेवाचं आणि खंडोबाचं दोन्ही शेजारी आहेत. तर मस्त असं दिवा वगैरे झाला, दर्शन वगैरे झाले. आता मी तुम्हाला थोडंसं बाहेरचा परिसर दाखवते. तर आम्ही आलो तेव्हा तुम्ही बघितलं असेल की म्हणजे दिवस मावळलेला नव्हता, तर आता थोडासा अंधार पडला होता. तर त्यानंतर घरी आल्यावर मला तुळशी मातेचा आम्हाला लग्न लावायचं होतं, तर मला नेसवायची होती साडी.
मम्मी गलीत आहे आमच्या तुळशीची साडी.
तुळस उंच आहे, साडी कमी पडू राहिली.
मम्मी तुला काय आवडेल?
तुला काय आवडतं त्याच्यावर?
नाही आधी तू सांग.
तुला जे आवडतं ते म्हणायचं.
आई मम्मा मम्मा शाळेत म्हणू का? हं?
पदर दिला तुळशीला.
हा.
चाललंय माझं तुळशीला साडी नेसवण्याचं. तर इथं ती साडी कमी पडती, मी आता थोडासा झाकून घ्यायचं, हे वरतून घ्यायचं. तर अशी मी तुळशीला साडी नेसून घेतली. अगं इकडे ये, चल. तर महादेवाची पिंड वगैरे खाली आणि तिथं तुळसवरती आमची. तर आपल्या तुळशी मातेच्या लग्नासाठी इकडे छान अशा बांगड्या काढून घेतल्या आणि हे फूल डोक्याला लावण्यासाठी तरी आपण पानामध्ये ठेवून देऊ. हे कुंकू, तर लग्नासाठी आपल्याला काळी मणी लागत असते म्हणून ही पोत आणि हे जोडवी पायातील, तर हे शृंगारासाठी. आणि यामध्ये ठेवले आहे नथ. तर आता आपल्याला तुळशी मातेचा शृंगार करायचा, साडी नेसवली आहे. चला मी तुम्हाला आता दाखवते. जाऊ दे, राहू दे. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूरनदी ख्याता च या गंडकी पूर्णा पूर्णजलो समुद्रसहिता कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान. खरं तर आम्ही लग्न मोबाईलवरती लावलं होतं, तर मी इथं व्हॉइस ओव्हर करण्यासाठी हे माझ्या आवाजामध्ये घेतलं.
उलट आहे ते, सोयीचं घाला.
इथंच वाजेल ना, बाहेर कुठं जात? बरं वाजेल.
चला आई, प्रसाद घ्या, लवकर घ्या प्रसाद.
काय ते?
जोडे खाली.
काय आहे?
जोडे खाली आत्या पायाला. हां, साडीत कोसा ना दोन्ही. आणि इकडे आपलं कृष्णाची मूर्ती लागते म्हणूनच इथे ती ती देखील घेतली होती. आणि त्यानंतर छान असे फटाकडे वगैरे वाजवले. तर अशा प्रकारे आजचा होता व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.